अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी मका व सोयाबीन या धान्याची सुमारे 60,000 पोत्यांची आवक झाल्याने बाजार समितीचे मुख्य आवार पूर्णतः धान्याच्या थप्पीने भरून गेले होते. आवक वाढल्याने अचलपूर बाजार समिती प्रशासनाला बाजार समितीतील धान्य खरेदी विक्रीचे व्यवहार 3 दिवस बंद ठेवण्याचा निर्णय घ्यावा लागला. अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मेळघाटातील चिखलदरा, धारणीसह मध्य प्रदेशातील शेतकरी मोठ्या प्रमाणात धान्य विक्रीला आणत आहेत. सध्या मका व सोयाबीनची आवक वाढल्याने बाजार समितीत योग्य भाव व नगदी चुकारा होत असल्याने शेतकरी या बाजार समितीत धान्य विक्रीला प्राधान्य देत आहे. गुरुवारी धान्याची झालेली आवक पाहता बाजार समिती प्रशासनाने धान्य घेऊन येणाऱ्या ट्रॅक्टर व इतर वाहनांना क्रमांकाने सोडत धान्य खाली केल्यानंतरही सर्व वाहने बाजार समितीच्या खुल्या जागेवर लावावी लागली. त्यामुळे वाहतूक बराच वेळ विस्कळीत झाली होती. शेतकऱ्यांचा शेतमाल मोजमाप करण्यास उशीर होत असल्याने शेतकऱ्यांसाठी भोजन व निवासाची व्यवस्था केली. अडत्या व्यापाऱ्यांनी तत्काळ खरेदी करून मालाची उचल करावी याबाबत त्यांच्याशी सकारात्मक चर्चा करून लिलावाला गती देण्याचे ठरवण्यात आलं.